प्रवास मालिकेच्या मागच्या भागात आपण पाहिलं की नाना केळवलीला ग्रामदेवतेच्या स्थानाला जाऊन श्रीफळ अर्पण करून परत येतात. सदाभाऊ तामणखोपटे बाजारपेठेत जाऊन दत्तू शेटना चंदेरी झाक असलेलं कापड दाखवतात आणि ते कापड चुंबकी असल्याचं समजल्यावर दोघेही आश्चर्यचकित होतात. रात्री नानांना मागच्या हद्दीजवळ झाडाची मोठी फांदी पडून उघडी असलेली गडग्याची हद्द बंद झालेली दिसते. आता पुढे नाना विजेरीचा प्रकाशझोत टाकत घराकडे परतले. तसं नानींनी त्यांना न राहून विचारलं, काय हो, काय झालं? पुन्हा कोणी दिसलं नाही ना मागच्या बाजूला? तसे नाना म्हणाले, नाही, कोणी नाही. आणि झाडाची एक मजबूत फांदी तुटलेल्या गडग्याच्या मध्ये पडली आहे, त्यामुळे आता तो मार्ग बंद झाला आहे. बरं, माझ्या गैरहजेरीत इथे कोणी पिशाच्च वगैरे आलं नाही ना? तशी नानी म्हणाली, पिशाच्च नाही, पण काशा निरोप द्यायला आलेला की आपला पुतण्या वसंताचा दुपारी फोन आलेला बूथवर, आज रात्रीच्या एसटीने निघणार आहे म्हणाला तामणखोपट्याला यायला. दुसरीकडे काहीशे किलोमीटर लांब असलेल्या एका गावरान पायवाटेवरील दृश्य. रात्रीचे बारा वाजायला होते. आजूबाजूला गवत आणि दाट झाडी पसरलेली होती आणि काही अंतरावरून वहाळातल्या वाहणाऱ्या पाण्याचा मंद आवाज येत होता. चढ असलेल्या त्या पायवाटेने वसंता आणि त्याचा मित्र पम्या चालत वरच्या बाजूला असलेल्या रस्त्याकडच्या एस टी थांब्याच्या दिशेने निघाले होते. वसंताने एका खांद्याला प्रवासी बॅग लावली होती आणि पम्याने एका हातात विजेरी पकडली होती. वसंता म्हणाला, पम्या, मध्ये मध्ये विजेरीचा प्रकाश पायाखाली पण मारत जा, म्हणजे काही जनजनावर असेल तर दिसेल. तसा पम्या म्हणाला, जनजनावर काय समोरून पण येऊ शकतं? तसा वसंता म्हणाला, अरे लेका, मी विंचू साप यांच्याबद्दल बोलतोय. तसा पम्या म्हणाला, असं काय, मला वाटलं तू वाघ कोल्ह्यांबद्दल बोलतोयस. तसा वसंता म्हणाला, अरे वाघ कोल्हे एवढे हुशार असतात की कधी समोरून शिकार करत नाहीत. ते नेहमी झाडीत लपून बसतात आणि अचानक झडप घालतात. बोलता बोलता वसंता आणि पम्या वरच्या रस्त्यालगत असलेल्या एस टी थांब्यापर्यंत आले. रस्त्याच्या दोन्ही बाजूला रान दाटीवाटीने पसरलेलं होतं. पाच मिनिटं झाली पण एस टीचा पत्ताच नव्हता. तसा पम्या म्हणाला, अरे नक्की एस टी रात्री बाराचीच आहे ना, अजून आली नाही म्हणून म्हटलं. तसा वसंता म्हणाला, अरे हो रे, मी आधी पण इथून एस टी पकडली आहे रात्री, येतच असेल. इतक्यात लांबून एका वाहनाच्या हेडलाईटचा उजेड दिसू लागला आणि एस टी काही सेकंदातच समोर येऊन हजर झाली. एस टीवर गुंजवणे शिरवली वाया तळवली असा फलक लावलेला होता. तसा वसंता पटापट एस टीमध्ये शिरला आणि मागची डाव्या बाजूची खिडकीकडची सीट पकडली. इतक्यात बाहेरून पम्या म्हणाला, ते काजू आणायचं बघ जरा येताना. वसंता म्हणाला, बघतो बघतो, चल तू नीट कडेकडेने घरी जा. आणि एस टी तो थांबा सोडून पुढे निघाली आणि थांब्यावर एकच शांतता पसरली. आणि वसंताला थांब्यावर सोडायला आलेला पम्या पुन्हा त्या ओबडधोबड पायवाटेने माघारी घराकडे जायला निघाला. इतक्यात बाजूच्या झाडीत कसली तरी सळसळ झाली. तसा पम्या जागीच थांबला. एक, दोन आणि तिसऱ्या सेकंदाला त्याच्या पाठीमागून वेगाने काहीतरी गेल्यासारखं त्याला जाणवलं. तसा तो दचकला आणि न थांबता पटापट घराकडे निघाला. इकडे एस टीमधील दृश्य. एस टीने शिरवली फाटा ओलांडून आता काही अंतर कापलं होतं. एस टी एका निर्मनुष्य वाटेने मार्गक्रमण करत होती. इतक्यात लांबवर काही लोक रस्त्याच्या कडेला उभं असल्याचं वसंताच्या ध्यानी आलं. काही सेकंदातच एस टी तिथपर्यंत पोहोचली. रस्त्याच्या कडेला एका छोट्याशा एस टी थांब्यावर काही गावकरी एस टीच्या प्रतीक्षेत उभे असलेले मास्तरांना दिसले आणि मास्तरांनी घंटी मारून एस टी थांबवली आणि एस टीतले दिवे सुरू केले. त्या गावकऱ्यांबरोबर एक म्हातारा इसम होता जो विजेरी घेऊन त्यांना थांब्यावर सोडायला आला होता. त्या गावकरी मंडळींमध्ये काहीतरी कुजबूज सुरू होती आणि त्यातल्या एका तरुण इसमाला सगळ्यांनी आधार देऊन एस टीमध्ये आणून बसवलं. तो तरुण लिंबू लिंबू असं काहीतरी बरळत होता. तशी त्यांच्यातली एक बाई म्हणाली, आता याला लिंबू सरबत कुठून आणून द्यायचं? तसा त्यांच्यातला दुसरा एक माणूस म्हणाला, अगं त्याला कसली तरी बाधा झाली असेल म्हणून तो असा काहीतरी बरळतोय, म्हणून सांगत होतो पटापट चल, तर हा मागेच रेंगाळत येतोय. तोपर्यंत सगळी मंडळी पटापट एस टीमध्ये शिरली आणि जिथे मिळेल तिथे जागा पकडल्या. आणि त्यांच्यातला एक माणूस मागे वसंताच्या बाजूला येऊन बसला आणि त्याने खिडकीतून बाहेर उभ्या असलेल्या त्या म्हाताऱ्या इसमाला घरी सांभाळून जा रे असं म्हणाला. तो म्हातारा इसम पण तुम्ही पण सांभाळून जावा रे बाबांनो असं म्हणून विजेरी घेऊन माघारी फिरला. मास्तरांनी एस टीचे दिवे बंद केले. एस टी मजल दरमजल करू लागली आणि प्रवास सुरू झाला. वसंताने कुतूहलाने बाजूच्या इसमाला विचारलं, काय हो, त्या तरण्या ताठ्या मुलाला काय झालंय? तसा तो बाजूला बसलेला इसम म्हणाला, त्याला कसली तरी बाधा झाली असावी. मगाशी आम्ही सगळे नातेवाईक एस टी पकडायला घरातून निघालो. आमच्या घरापासून तो मगाचचा एस टी थांबा साधारण पंधरा मिनिटांच्या अंतरावर आहे. पण रात्री काळोखात हे पंधरा मिनिटांचं अंतर अर्ध्या तासाचं होऊन जातं, कारण हा भाग थोडा चढणी आणि उतरणींनी भरलेला घनदाट जंगलाचा भाग आहे. तर मगाशी थांब्यावर येताना तो तरुण आमच्या जमावापासून थोडा मागे पडला. बराच वेळ तो कुठेच दिसला नाही, म्हणून आम्ही मागे जाऊन शोधाशोध केली आणि जेव्हा आम्ही मागे जाऊन बघितलं तेव्हा तो एका ठिकाणी झाडी झुडपात पडलेला सापडला आणि कपाळावर मार लागलेला. आम्ही त्याला शुद्धीवर आणलं आणि एस टी थांब्यापर्यंत कसेबसे घेऊन आलो. एस टीने अजून काही अंतर कापलं. एस टीमधले सगळे प्रवासी आता झोपी गेले होते. इतक्यात वसंताला जाग आली आणि त्याचं लक्ष सहज खिडकीबाहेर गेलं आणि त्याने जे पाहिलं ते पाहून तो उडालाच, कारण एक लिंबू एसटीला समांतर हवेतून तरंगत चाललं होतं. वसंताला स्वतःच्या डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता. वसंताने खिडकीतून मागच्या बाजूला नजर टाकली, पण मागे कुठलंच वाहन नव्हतं. वसंताने बाजूला झोपलेल्या इसमाला जागं केलं आणि बाहेरचं दृश्य दाखवलं. तसा तो इसमही उडाला आणि पटापट वसंताला खिडकीची काच लावण्याची खूण केली. ते उडतं लिंबू आता कधीही खिडकीतून एसटीमध्ये घुसेल अशा पवित्र्यात होतं.
आणि नेमकी एस टीची काच वरतीच अडकून बसली होती. ते लिंबू एस टीपासून लांब जात पुन्हा जोरदार वेगाने एस टीच्या दिशेने येऊ लागलं. आता ते खिडकीतून आत घुसणार इतक्यात वसंताने आणि बाजूच्या इसमाने सगळा जोर लावून खिडकीची काच खाली ओढली आणि यावेळेस त्यांना खिडकी बंद करण्यात यश मिळालं. आणि ते लिंबू जोरदार खिडकीच्या काचेवर आपटलं आणि त्या आवाजाने सगळे जागे झाले. मास्तरांनी एस टी एका बाजूला थांबवली आणि एस टीचे दिवे लावले आणि खेकसले, काय चालू आहे मागे? तसा वसंता म्हणाला, अहो मास्तर, खिडकीच्या काचेवर एक लिंबू आपटलं हवेतून आलेलं. जर ते आत एस टीत घुसलं असतं तर काय माहीत काय झालं असतं. तसे मास्तर वैतागले आणि एस टीचा दरवाजा उघडून खाली उतरले. बाहेर थोडी टेहळणी करून पुन्हा आतमध्ये आले आणि म्हणाले, कुठे काही नाही बाहेर, झाडाची फांदी वगैरे आपटली असेल खिडकीवर. तसा वसंताच्या बाजूचा इसम म्हणाला, अहो मास्तर, मी पण बघितलं ते लिंबू. ते लिंबूच होतं, कदाचित mantarlela limbu, जे मगाशी खिडकीवर आपटलं. आता या ठिकाणी जास्त वेळ थांबाक नको, लवकरात लवकर निघा इथून. तसा तो डोक्याला मार लागलेला तरुण म्हणाला, अरे मगाचपासून मी तेच सांगतोय, लिंबू लिंबू, आता लवकर चला इथून. तशी मास्तरांना प्रसंगाच्या गंभीरतेची जाणीव झाली आणि मास्तरांनी चालकदादांना एस टी पुढे नेण्याची खूण केली आणि एस टी त्या ठिकाणाहून पुढे निघून गेली. काही अंतर मागे रस्त्याच्या बाजूच्या झाडीमधील दृश्य. रस्त्यालगतच्या सुकलेल्या गवतात एक लिंबू पडलेलं होतं. जशी एस टी लांब लांब जात दिसेनाशी झाली, त्या लिंबात जीव आल्याप्रमाणे ते पुन्हा जमिनीवरून हवेत उसळून तरंगू लागलं आणि क्षणार्धात वेगाने तिथून नाहीसं झालं. इकडे तामणखोपट्याच्या उतरणीच्या वाडीतील दृश्य. गावच्या कच्च्या रस्त्याच्या उंचीपासून थोड्या खालच्या बाजूला वसलेल्या या वाडीत टेलिफोन बूथवाल्या काशाचं घर पण होतं. रात्री तीनचा सुमार झाला होता आणि अचानक काशाच्या घराच्या दारावर कोणीतरी टकटक केल्याचा आवाज आला. तसा काशा आणि त्याची आई जागी झाली. काशाची आई म्हणाली, एवढ्या रात्री कोण दार वाजवतंय? तसा काशा उठला आणि दार पुन्हा वाजलं आणि पुन्हा शांतता पसरली. काशा दार उघडायला जाणार इतक्यात त्याची आई म्हणाली, काशा थांब, दार उघडू नको, खिडकीतून बघ बाहेर कोण आहे. आणि काशा खिडकीजवळ गेला आणि हळूच खिडकीचं दार थोडंसं उघडलं तर घरासमोर एक लिंबू हवेत तरंगत होतं. त्याने लगेच खिडकी बंद केली रात्रीचे प्रहर उलटू लागले आणि उजाडायला सुरुवात झाली. इकडे तामणखोपट्यामधील रांजणकर वाडीतील दृश्य. सकाळचे सात साडेसात वाजले होते. नानी कृष्णाला म्हणाली, अरे कृष्णा उठ, आज वसंता मामा येणार आहे. तसा कृष्णा डोळे चोळतच उठला आणि म्हणाला, अरे वा, म्हणजे अजूनच मजा येईल. तसे पण आजोबा मला कुठे नेतच नाहीत, आता वसंत मामा तरी मला फिरायला घेऊन जाईल. तशी नानी म्हणाली, अरे हो हो, आधी येऊन तर दे त्याला, मग कुठे जायचं तिथे जा भटकायला दोघे मामा भाचे. इतक्यात घराबाहेरून आवाज आला, नाना नानी दार उघडा, मी आलोय. तसं नानींनी जाऊन दार उघडलं. वसंत आला होता. तसा मामाचा आवाज ऐकून कृष्णा पटापट बाहेर आला आणि वसंताची बॅग घरात घेऊन गेला. मागोमाग वसंता पण घरात आला.